Anil deshmukh राजकारण करतायत, devendra fadnavis राजकारण करतायत, parambir singh राजकारण करतायत. राजकारण कोण करतंय? सुडबुद्धीनं कोण वागतंय? devendra fadnavis साहेब सुडबुद्धीनं वागतायत, parambir singh सुडबुद्धीनं वागतायत का भाजपलाच विरोधी पक्षातल्या सगळ्या लोकांना टार्गेट करायचंय म्हणून महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना दहशतीखाली ठेवायचंय आणि म्हणून मग ईडीची कारवाई होते. शंभर खोके आणि एकदम ओकेवर सरकार स्थापन करणारे शंभर कोटीची वसुली महिन्याला होते याच्यावर चर्चा करतात. अरे पण जो खुद शीशे के घर में रहते हैं वो दूसरों के घर पर पत्थर फेका नहीं करते, असं सांगितलं जातं, बोललं जातं. मित्रांनो, याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत घाणेरडं, गलिच्छ आणि राजकारणावर आता विश्वासच राहिला नाही इतक्या पातळीला सध्याच्या पंतांच्या राजकारणामुळे झालंय. म्हणजे भाजप इतकं सुडबुद्धीचं राजकारण करू शकतं कारण भाजपने शिवसेना फोडली. भाजप इतकं सुडाचं राजकारण करू शकतं, भाजपनेच राष्ट्रवादी फोडली. इतकं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात घडू शकतं हे सगळं श्रेय devendra fadnavis साहेबांना मिळतं अशी चर्चा कुजबूज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. मी वेगळं सांगायची गरज नाही. पण महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळेस devendra fadnavis साहेब हे विरोधी पक्षामध्ये होते, कारण त्याच्या अगोदर पंचवार्षिक मुख्यमंत्री पदावर असणारा माणूस नंतर राज्याचा विरोधी पक्ष नेता होतो, ही गोष्ट काही सहन न होणारीच आहे. मग आता हा डाव कसा त्या ठिकाणी उधळून टाकायचा? उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, यांचे मनसुबे कसे त्या ठिकाणी धुळीस मिळवायचे? म्हणून महाविकास आघाडीनं सरकार स्थापन केलेलं असताना सुद्धा अडीच वर्षाच्या वर सरकार टिकू दिलं नाही. काय झालं? चाळीस आमदार फोडले, असंतुष्ट एकत्र घेतले, नवीन सरकार स्थापन केलं. वाटलं होतं फडणवीस साहेबांना की परत मुख्यमंत्री होईल, पण अमित शहा साहेबांच्या मनात जे असेल तेच या देशामध्ये होतं. त्यांच्या मनात म्हणजे त्यांची जी गुडबुक आहे, कदाचित गुडबुक मध्ये फडणवीस साहेबांचं नाव नसल्यामुळं मुख्यमंत्री होता आलं नाही. परंतु त्याच दरम्यानच्या काळामध्ये केंद्राचीच मदत घेऊन केंद्रीय एजन्सीचा ज्या पद्धतीनं वापर केला, महाविकास आघाडीचे अर्थात शिवसेनेचे एक डझन भर नेत्यांच्या मागे ईडी लावली, त्यांच्या चौकशा लावल्या, त्यांच्यावर कसे ते चुकीचे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. मनी लॉन्ड्रिंग असेल किंवा अजून कुठलेही प्रकरण, भोंगे लावले, बेहिशोबी मालमत्तेचं प्रकरण आणलं आणि सगळ्यांना धडकी भरवणारे त्या ठिकाणी त्यांच्यावर ऍक्शनच घेतली हो, बाकी काहीच केलं नाही. शिवसेनेचं होतंय नाही होतंय, तसंच राष्ट्रवादीचं. Anil deshmukh साहेब राज्याचे गृहमंत्री होते, महाविकास आघाडीचे तत्कालीन शरद पवार साहेबांचे विश्वासू. त्याच वेळेस अजित पवार साहेब हे उपमुख्यमंत्री होते. एवढा असताना सुद्धा गृहमंत्री पदावरच्या माणसाला ज्या पद्धतीनं टार्गेट ठेवून पदावरून बाजूला ठेवण्याचं काम केलं, किंवा फडणवीस साहेबांनी दोन दोन I S officer, अर्थात ते I P S आहेत, दोन दोन I P S अधिकाऱ्यांना हाताशी धरलं. एकतर parambir singh ज्यांच्या माध्यमातून Anil deshmukh साहेबांना काय त्रास सहन करावा लागला, आणि दुसरं फोन टेपिंग प्रकरणामध्ये त्या मॅडम. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारवर ज्यावेळेस हे सगळं प्रकरण बुमरँग होत आहे असं लक्षात आलं, मग सुरू झाल्या ह्यांच्या वरच्या कारवाया. आता हे सगळं महाराष्ट्रानं पाहिलंय, मी नव्याने सांगायची गरज नाही, मला एवढंच सांगायचंय. मग भाजपच्या विरोधात त्यावेळेस कोण कोण बोलत होतं? एक नंबरला नवाब मलिक होते, नंतर संजय राऊत साहेब होते. सरकारमधले मंत्री म्हणल्यानंतर सरकार बदनाम करायचं असतं म्हणून Anil deshmukh साहेबांना आतमध्ये टाकलं, पहिले हे बोलणारे दोन लोकांना आतमध्ये टाकलं आणि सरकार अस्थिर आणि छळकपट करण्याचं काम केलं. महाराष्ट्राला सगळं माहिती आहे हे कोण करतंय, कुणाच्या डोक्यातल्या ह्या सगळ्या कल्पना आहेत. पण महाराष्ट्रामध्ये हेच राजकारण आता सतत चालू राहणार आहे का? या सगळ्यांचा ज्यावेळेस मी अंदाज घेतला त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली, सत्तेसाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. चाळीस आमदार ज्यावेळेस शिवसेनेच्या माध्यमातून फोडले गेले आणि डायरेक्ट सरकार महाविकास आघाडीचं पायउतार झालं आणि भाजपचं फडणवीस साहेबांचं, मोदी शहा साहेबांचं सरकार महाराष्ट्रात आता शिंदे साहेब किंवा पवार फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आहे. ह्या बाकीच्या लोकांना कसं आपल्या पक्षात गळाला उतरवलं? तर जसे हे कधी काळी ह्यांचे पक्ष नेते कार्यकर्ते आमदार खासदार फोडायचे, तसंच भाजपवाल्यांनी किंवा महायुतीवाल्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस खिळखिळी केली आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यातून जो काही क्रीम नेत्यांचा पॉकेट फडणवीस साहेबांच्या सोबत आला तो फडणवीस साहेबांनी सगळ्यांना खिशात ठेवलं. आणि फडणवीस साहेबांनी ज्या ज्या लोकांना खिशात ठेवलं त्यांना दिलं काय नाही, लक्षात घ्या. दिलं कुणाला? ज्यांनी ज्यांनी फडणवीस साहेबांनी ज्या ज्या व्यक्तीला सांगितलं की टार्गेट राहायचं, कुणावरही टीका करायची आणि सरकारला डिफेन्स करायचं, किंवा समोरच्या विरोधी पक्षाला त्या ठिकाणी नेत्यांना सुट्टी द्यायची नाही. ज्यांनी ज्यांनी इमाने इतबारे काम केलं, कितीही घाणेरडं बोलले, तुम्हाला माहिती आहे कोण लोक बरोबर तुमच्या नजरेसमोर आले असतील, ते नव्हते लोक इतके वाईट बोलत होते. त्याच्यातून झालं काय की जो फडणवीस साहेबांनी खोटा नरेटिव्ह विरोधी पक्षाच्या नेत्यांवर तयार केला होता त्याच्यामध्ये हे त्यांच्या लोकांना सहानुभूती मिळवण्यासाठी महत्वाचा ठरला. आणि ज्या पद्धतीनं केंद्रात आणि राज्यात पाच, पाचच्या नंतर दहा आणि दहाच्या नंतर आता परत बळबळ केंद्रात सरकार आलं आणि आता तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून माननीय मोदीजी बसलेले आहेत. हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्याच काळामध्ये Anil deshmukh साहेबांना त्यांच्यावर कुठलाही म्हणजे जो काही आरोप केला त्याचे पुरावे नसताना सुद्धा बरोबर प्लॅनिंग करून, कारण शेवटी प्रशासन ज्याच्या हातात, खोबरं तिकडं चांगलं चांग भलं म्हणणारी माणसं हे बरोबर सत्ताधाऱ्यांच्या बाजूने गेले, अधिकारी सुद्धा गेले, त्यांना मिळाले आणि अधिकारी कशा पद्धतीनं छळ करत होते हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि असं झाल्यानंतर अनिल देशमुखांना आतमध्ये टाकला. आज Anil deshmukh काय म्हणतात, कोर्टाने ज्यावेळेस जामीन दिला अनिल देशमुखांना दीड वर्षानंतर, त्यावेळेस अनिल देशमुखांवर केलेले आरोप हे बेछूट आहेत, त्याला काही म्हणजे असा सपोर्ट नाहीये, त्याला काही असा जे काही सक्षम असे काही पुरावे असतात ते नाही, शेवटी त्यांना जामीन झाला. आता काय म्हणतात Anil deshmukh साहेब की फडणवीस साहेबांच्याच आदेशाने हे सगळं घडलंय, म्हणजे उपमुख्यमंत्री महोदयांच्या. आता हे सगळं इतकं बोललं जातंय, इतकं बोललं जातंय आणि मग जो maha vikas aghadi नावाचा सत्ताधारी असणारा पक्ष, म्हणजे तीन पक्षाचं सरकार, आता विरोधी पक्षाची भूमिका तेवढी सक्षमपणे मांडतंय का? कारण त्यावेळेस जसं सक्षमपणे maha vikas aghadi अडीच वर्ष होती त्यावेळेस विरोधी पक्षांनी फक्त आमदार फोडण्याचा आणि सरकार पाडण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम केला, एवढी हिंमत तर यांच्यात नक्कीच नाही. पण हे सरकारवर टीका करण्या इतपत सुद्धा यांच्याकडे काही नाही. मला एवढंच म्हणायचंय, अनिल देशमुखांकडे निर्दोष असल्याचे जेवढे पुरावे आहेत तेवढं हेही सरकार कसं भ्रष्टाचारी आहे, कसं ब्लॅकमेल करतात, अधिकारी कसे नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या हातातलं बाहुलं होऊन कसं सुडाचं राजकारण करतात, याच्यामध्ये कोण मोठी सिस्टीम आहे, कशी चेन सिस्टीम आहे, कसं त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचे डावपेच ओळखले पाहिजेत, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला. पण याच्यामध्ये महाराष्ट्राच्या लोकांना हे सगळं आवडतं का, चालतं का, हे सगळं काय चाललंय याचा जर त्या ठिकाणी विचार आला किंवा जे जे लोक सत्सग विवेक बुद्धीने किंवा बुद्धिवादी लोक ज्यावेळेस या विषयावर विचार करतात त्यावेळेस त्यांचं एकच वाक्य असतं, अत्यंत घाणेरडं राजकारण सुरू आहे. कुठं? महाराष्ट्रात. याला जबाबदार कोण? सत्ताधारी.
नेते काय करतात? फक्त सुडाचं राजकारण करण्यासाठी प्रयत्नशील असतात. हे सगळं महाराष्ट्रात घडत असताना आता देशमुखांना ज्यावेळेस ताकदीनं बॅटिंग करावी लागते त्यावेळेस मला एकच गोष्ट सांगायची आणि थांबायचंय, ती म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल, तुमच्यात धाडस असेल आणि खोटं तुमच्यावर जर काही केलं असेल तर ते कसं खोटं आहे हे सांगण्याची हिंमत सुद्धा, भूमिका मांडायची ताकद सुद्धा ज्या माणसात असते त्यांचं नाव Anil deshmukh आहे असं माझं मत आहे. याचा अर्थ यांनीच त्यांना सुडाने अडकवलंय असं म्हणण्यापेक्षा प्रशासनाने ही सगळी प्रकार प्रक्रिया कशाच्या आधारे केली याचा अर्थ एक तर प्लॅनिंगने केलं असेल किंवा फक्त छळण्यासाठी केलं असेल हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हा आजचा महाराष्ट्र आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. पण देशमुख साहेब ज्या पद्धतीनं पलटवार त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी त्यांच्या लोकांवर करतात त्यावेळेस त्यांचेही दोन चार लोक एकाच वेळेस वक्ते त्यांचे तुटून पडतात, त्यावेळेस देशमुख एकटे बोलत असतात. हेही विचार करणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. आणि मला हेच मांडायचंय की सत्तेशिवाय शहाणपण नाही. ज्यांच्या हातात सत्ता आहे तोच मालक आहे, तोच वजीर आहे, बाकी सगळं जय भारत आहे. म्हणून सत्ता मिळवण्यासाठी आपल्याला संघर्ष, क्रांती किंवा लढाई करावी लागेल, त्यासाठी त्या चर्चा झाली पाहिजे. आणि मुद्दे मात्र तुम्ही तुमच्या मोठ्या मनाने आम्हाला कळवले पाहिजे की अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात झालं पाहिजे तरच महाराष्ट्र टिकेल, अन्यथा या चुकीच्या घाणेरड्या राजकारणामुळे संबंधित महाराष्ट्र हा शंभर टक्के बदनाम होईल. खरं आहे की खोटं आहे मला सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.